बैल नका म्हणू, नंदी म्हणा.
भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आज नवीन खरेदी झालेली आहे. मन्याच्या आशीर्वादाने आज नवीन खरेदी आलेली आहे. काय सांगसान आज नवीन खरेदीबद्दल?
काल आमचं खरं लवकर आम्ही प्रयत्नात आहे, लवकरात लवकर बारी जुळवायच्या मागे आणि लवकर.
पण राजूशेठ आणि बाळासाहेब यांच्याकडे जो मन्या, ते मन्यामयी हा एक महादेवाचा नंदी अवतारी बैल होता. हा माणसं आहे ना, ही रामलक्ष्मण आहे, बाळासाहेब आणि राजूशेठ, आणि त्यांच्या जोडीला आमचा मारुतीरायासारखा अवतारी माणूस आहे. ही माणसं.
नमस्कार मंडळी, आज हिंदकेसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर भाऊंचा आज वाढदिवस. आज वाढदिवसानिमित्त भाऊंची नवीन खरेदी झालेली आहे. मन्याच्या आशीर्वादाने आज नवीन खरेदी. आज नानांची भाऊंची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नाना, आज राजूशेठ वसंतराव जवळेकर यांचा आज वाढदिवस. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आज नविन खरेदी झालेली आहे. मन्याच्या आशीर्वादाने आज नविन खरेदी आलेली आहे. काय सांगसान आज नविन खरेदीबद्दल?
काल आमचं काल आणि आज 2 दिवस भैरवनाथाच्या यात्रेमुळं 2 दिवस यात्रा भरली, चांगली पार पडलेली आहे. भाऊंचा वाढदिवस पण आहे, त्याचं औचित्य साधून योगायोगाने म्हैसूरच्या गाडीत व्यापाराचा फोन आला आहे, तर काय परमेश्वर करण तसं एक चांगली वस्तू आणलेली आहे आणि आजपासून सुरुवात केलेली आहे आम्ही पुढची वाटचालीची.
हिंदकेसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर खूप आतुरता आहे. लोकांच्या खूप खूप कमेंट येतात आहे, घाटात लवकरात लवकर बारी पळाली पाहिजे, कारण एवढे कमेंट पडलेले आहे. मोन्याबाईची नविन खरेदी, त्या पाठोपाठ आज भावांच्या वाढदिवसानिमित्त नविन खरेदी. लवकरच आम्हाला एक आनंदाची बातमी द्यावी आणि लवकरच एक जुकाट पळावं असं सर्वांची इच्छा आहे.
आता लवकरात लवकर आम्ही प्रयत्नात आहे, लवकरात लवकर बारी जुळवायच्या मागे आहे आणि लवकरात लवकर प्रेक्षकांच्या आशा आम्ही पुऱ्या करू आणि त्यांच्या आशा आकांक्षा त्याचे प्रयत्न आमच्या चालू आहे.
तात्या, आज तुम्ही जुने जाणते गाडा मालक, मन्याची बारी जिथं जाईल तिथं तुम्ही असायचे. तर हिंदकेसरी मन्याबद्दल काय सांगसान आज दोन शब्द?
कसं आहे, गाड्याचं आम्ही बरंच प्राचीन काळापासून गाड्या पाहिल्यात, बैले पाहिल्यात, पण राजूशेठ आणि बाळासाहेब यांच्याकडे जो मन्या, ते मन्यामयी हा एक महादेवाचा नंदी अवतारी बैल होता. हा नुसता बैल म्हणायला बैल, पण तो महादेवाचा नंदी होता. कुठल्या तरी अवताराने आणि कुठली तरी पुण्याई म्हणून त्यांच्या दावणीला आला आणि त्यांनी पूर्ण ह्या भागाचं नाही, पुणे जिल्ह्याचं जवळजवळ भारतामध्ये मन्या गेलेला आहे. त्याची ख्यातीच वेगळी होती, पळणी वेगळी होती, वागणी तशीच होती. एक तर आपण म्हणतो ना एखादा गुणसंपन्न अशा पद्धतीचा हा मन्या होता. आणि प्रत्येक मन्या घाटात यायचा म्हणलं की पब्लिकची गर्दी होणार, बाहेर लोक बसलेली सुद्धा घाटात येऊन मन्याला पाण्याकरता यायची. आणि त्याची बारी पाहिली का एक सामान्य प्रेक्षक बघणारा आणि मालक तर आनंदी होणारच, पंच कमिटी गावची कुठल्या गावाचा ती आनंदी होणार, पण प्रेक्षकांच्याच डोळ्याची पारणं फेटायची. असा हा अवतारी हा मन्या ह्या घराण्याचं पुणे जिल्ह्यामध्ये नाही तर सगळ्या भारतामध्ये हा मन्या गेलेला आहे, नावलौकिक ह्या माणसांचं केलेलं आहे. आणि त्याचीच पुण्य म्हणून आज त्यांच्या दावणीला नवीन खोंड आलेले आहे आणि मन्याचीच पुण्य परत उभी राहील आणि परत राजू शेठचं आणि बाळासाहेबांचं परत आणि <clears throat> त्यांच्या सहकार्यांचं नाव लौकिक झाल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची. आणि ही माणसं आहे ना, ही रामलक्ष्मण आहे, बाळासाहेब आणि राजू शेठ, आणि त्यांच्या जोडीला आमचा मारुतीरायासारखा अवतारी माणूस आहे. ही माणसं <clears throat> इतकं प्रेम भावांचं, गाड्या अनेक जण आमच्या अनेक खटले पाहिले, पण ह्या भावांचं प्रेम आगळं आणि वेगळं. बरं, हे सगळ्या क्षेत्रात आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये आहे, राजकारणामध्ये आहे आणि व्यावसायिकामध्ये उत्तम प्रकारे त्यांची जिंदगी आहे. म्हणूनच अशा प्रकारची बैलं त्यांच्या दावणीला लाभली जातात आणि हीच पुण्य त्यांना परत कामाला आल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी वाफगावच्या भैरवनाथ महाराजांच्या यात्रेच्या निमित्ताने आल्याच्या नंतर आज आपल्या सगळ्यांचा लाडका मन्या याचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आपण सगळेजण आहोत. खरं तर बैलगाड्याचा घाट याला एक मागच्या 40-50 वर्षाची परंपरा आहे, परंतु बैलगाड्याच्या घाटामध्ये बैलगाडा मालकांचं इथून मागच्या काळामध्ये नाव लौकिक असायचा, परंतु बैलांनी इतका नावलौकिक करावा असा आणि इतका म्हणजे नुसता फक्त पुणे जिल्ह्यामध्ये की बैलगाड्याचा घाट हा अलीकडच्या काळामध्ये फक्त उत्तर पुणे जिल्ह्यामध्येच आहे, परंतु महाराष्ट्रात आणि पूर्ण भारतामध्ये आणि जगामध्ये ज्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा ज्यांचं बैलावरती प्रेम आहे, ज्यांचं ह्या महादेवाच्या नंदीवरती प्रेम आहे, या सगळ्या लोकांनी ज्या बैलावरती प्रेम करावं, ह्या नंदीवरती प्रेम करावं, महादेवाच्या नंदीवरती, असा मन्याचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत.
माझं आणि जवळेकर परिवाराचं जे काही नातं आहे हे मागच्या 20 वर्षापासून स्वर्गीय आमदार नारायण पवारांपासून आहे. राजूशेठ जवळेकर हे माझे मोठे बंधू आहेत, तसेच बाळासाहेब नाना जवळेकर हे पण माझे मोठे बंधू आहेत. आम्ही सगळेजण ह्या बैलगाडा संघटनेमध्ये मी स्वतः बैल जुपण्यापासून सगळ्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मागच्या 8-10 वर्षामध्ये काम केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी ज्या दिवशी ती घटना घडली, मन्या आपल्यातून गेला, त्या दिवशी आम्ही सगळेजण त्या सगळ्या अंत्यविधीच्या निमित्ताने उपस्थित होतो, दशक्रियेला उपस्थित होतो. मला त्या दिवशी दशक्रियेच्या वेळेस बोलता आलं नाही किंवा वेळ मिळाला नाही, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोक त्या ठिकाणी उपस्थित होती आणि मी घरातलाच सदस्य असल्या कारणाने मी त्या ठिकाणी बोलू शकलो नाही. परंतु या सगळ्या बैलगाडा आमच्या संघटनेचं श्रेय हे आमचे मोठे बंधू बाळासाहेब नानांचं आहे. राजू शेठ असेल, मी असेल, आम्ही सगळी मंडळी ही फक्त आणि फक्त नाना असेल, आमचे माणिक भाऊ असतील किंवा आमचा नंदकुमार सुरे पाटील असतील, आमचा एक सदस्य कैलासवासी संतोष कराळे पाटील असतील किंवा आमचा राजू टाकळकर सरपंच असेल, ह्या सगळी मंडळी हे सगळं करण्यासाठी कष्ट घेतात, त्याच्यामध्ये काम करतात किंवा आमच्या ह्या सगळ्या बैलांवरती नंदीवरती प्रेम करतात आणि त्यांनी सगळ्यांनी हे सगळं एक चांगलं जोपासलं आहे. मी मागाशी पण माणिक भाऊ, मी घाटामध्ये उभा असताना त्या ठिकाणी बैलगाड्याच्या मी सुधीर शेठ मुंगशेंना सांगितलं, नाना समोर होते, म्हणलं नानांचं आमच्या बाळासाहेब नानाचं एक वैशिष्ट्य आहे की घाटामध्ये भांडणं झालेली मी पाहिलीत, घाटामध्ये गाडा लवकर आला नाही, घाटामध्ये सेकंद चांगले पुकारले नाही, तिकडं वर्निशानावाल्यांनी गोळ केला, अशा प्रचंड तक्रारी करणारे गाडा मालक आम्ही, मी पण स्वतः मी बैल झुपलीत, मी बैलामागे पळालोय, घाटात पडलोय, सगळं केलेलं आहे मी. मी ट्रॅक्टरमध्ये म्हणजे 4 टाकी ट्रॉलीमध्ये माणिक भाऊ मी गाडा पळवलेला बैलगाडा मालक आहे. परंतु मी गाडा क्षेत्रामध्ये बाळासाहेब नाना एवढा शांत माणूस मी माझ्या आयुष्यात पाहिलेला नाही आणि हे सगळं श्रेय आमच्या नानाचं आहे. कारण गाडा वर बैल गेल्याच्या नंतर शांतपणे जाणार आणि त्याच्यामध्ये माणिक भाऊ असतील किंवा राजू भाऊ टाकळकर असेल, नंदकुमार सुरे पाटील असतील, आमचा कैलासवासी संतोष कराळे पाटील असतील किंवा मोरे असतील, ही अशी प्रचंड मंडळी आहेत की ज्यांनी या सगळ्या आमच्या सगळ्या बैलगाडा संघटनेला, हिंदकेसरी बैलगाडा संघटनेला नाव आमचे माझे मोठे बंधू जे माझे राजकीय गुरु आहेत किंवा राजकीय मार्गदर्शक आहेत ते राजूशेठ जवळेकर असतील, ह्यांचं नाव आहे. परंतु हे सगळं घडवण्यामध्ये नाना, माणिक भाऊ तुमचं सगळ्यांचं योगदान आहे. तुम्ही कुठं जिथं कमी पडाल, कुठं अडचण येईल तिथं आम्ही सगळे असतोच, तुम्ही आम्हाला सांगताच. परंतु हे सगळं करताना फक्त या नंदीची सेवा करणं एवढा प्रामाणिक भाव तुम्ही ठेवलेला आहे, म्हणून आणि म्हणून फक्त आणि फक्त एका rajushet jawalekar ह्या नावाला इतकं मोठं वलय प्राप्त झालं आहे आणि या मन्या एका बैलाला एवढं मोठं वलय प्राप्त झाले, म्हणून या ठिकाणी आपण सगळेजण आलेलो आहोत. मी मनापासून मन्याच्या ह्या भूमिकेला किंवा त्यांनी एवढं आमच्या माझ्या मोठ्या भावाचं नाव मोठं केलं त्याबद्दल त्याला मनापासून श्रद्धांजली समर्पित करतो, त्याच्या ह्या भूमिकेला श्रद्धांजली समर्पित करतो. धन्यवाद.
भाऊ, सर्वात प्रथम आज तुमचा वाढदिवस आहे. तुम्हाला तमाम बैलगाडा मालकांच्या वतीने, मन्याप्रेमींच्या वतीने, सर्वांच्या वतीने आज वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मन्याबाईच्या कृपेने आणि आज तुमच्या वाढदिवसानिमित्त आज एक नवीन खरेदी झालेली आहे. काय सांगसान आज?
मी तर सर्व जेवढे बैलगाडा मालक आहेत आणि बैलगाडा प्रेमी आहेत मी त्यांना असं सांगेन, आणि बैलगाडा मालक आहेत, प्रत्येकाच्या घरी बैल आहेत, परंतु मी आजपासून मी स्वतः निर्णय घेतलाय, बैल नका म्हणू, नंदी म्हणा. महादेवाचा नंदी म्हणा. महादेवाचा नंदी आहे, त्याचं नाव काय ठेवतो? महादेवाचा नंदी आहे, म्हणजे आहे, बलमा आहे, उमे आहे, काय असेल तर बोला, त्याला बैल नका म्हणू. मी माझ्या वाढदिवसानिमित्त एवढंच माझ्या बैलगाडा मालकांना आव्हान करेन, नका बैल म्हणू, बैल नाही ते आपल्या घरातले माणूस, आपल्या घरातला माणूस आपला, एवढंच बोलतो मी, नाही बोलू शकत असं. आणि प्रत्येकाला विनंती करेन, काय नाव महावाचा नंदी बलमा, बैल शब्द नका वापरू. थांबतो मी.
भाऊंचा वाढदिवस आहे, परंतु मी मागच्या 25 वर्षापासून राजू भाऊंना ओळखतो किंवा माझे आमचे भावासारखे माझे ऋणानुबंध आहेत. त्यांचं नाव राजू भाऊ आहे. तो माणूस राजासारखा जगलेला आहे, परंतु मी त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू पहिल्यांदा पाहिलेत, अंत्यविधीच्या दिवशी पण आणि आज पण किंवा रसिकलेला पण. लय मोठ्या मोठ्या संकटांना ते सामोरे गेलेत आणि त्यांनी आज जे आव्हान सगळ्या बैलगाडा मालकांना किंवा ज्यांचं या सगळ्या बैलगाडा क्षेत्रावरती प्रेम आहे त्यांना सगळ्यांना आव्हान केलेलं आहे की तुम्ही यांना बैल म्हणूच नका. ते एक महान देवाचा नंदी आहे. आम्ही सगळे महादेवाचे भक्त आहोत.
आणि तेच प्रेम आपण सगळ्यांनी केलं तर नक्कीच ह्या महादेवाचा नंदी हा असाच पुढच्या काळामध्ये घाटामध्ये पळत राहील. आणि आज खरं तर माझ्या मोठ्या भावाचा वाढदिवस आहे. आपण सगळेजण आज भैरवनाथाची यात्रा पण आहे आणि पौर्णिमा आहे. आज राजूभाऊंचा वाढदिवस आहे. असं कधीच होत नाही मागच्या 20 वर्षामध्ये की सकाळी 7:30-8ला आमच्या दोघांचा फोन झाला नाही. त्यांच्यावरती प्रेम करणारे असंख्य लोक आहेत, परंतु मी एक धाकटा भाऊ म्हणून पहिला किंवा दुसरा फोन माझा असतो. सकाळी फोन झाला, भाऊ वाढदिवसाच्या शुभेच्छा. मला म्हणले आज यात्रा आहे वापगावची. वापगावच्या यात्रेला मागच्या 15-20 वर्षामध्ये माणिक भाऊ मी असतोच. मी आज सगळ्या बैलगाडा मालकांच्या वतीनं एक धाकटा भाऊ म्हणून राजूभाऊंचा भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भाऊंना आई तुळजाभवानीनं, महादेवाने आणि ह्या महादेवाच्या नंदीनं भाऊंना उदंड आयुष्य, उत्तम प्रकारचं आरोग्य आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी ज्या ज्या काही इच्छा आकांक्षा बाळगल्या असतील त्या सगळ्या पूर्ण होत. आणि मी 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 लहान भाऊ म्हणून मी माणिक भाऊ तुम्हाला नानाला माहिती आहे सगळ्यांना की माझ्या मोठ्या भावाचं नाव हे इथून पुढेही बैलगाडा क्षेत्रामध्ये असंच अविरत राहण्यासाठी तुम्हाला इथून मागेही जी जी काही मदत किंवा मदत नाही म्हणू शकत मी, पण माझं जे कर्तव्य आहे ते मी पार पाडलेलं आहे, ते इथून पुढेही 100% पार पाडणार आहे.
बैल म्हणू का माझं माझं प्रत्येक आव्हान केलं.
आणि आज तुम्हाला या निमित्ताने एकच सांगू शकतो की ज्या महादेवाच्या नंदीनं माझ्या मोठ्या भावाचं नाव महाराष्ट्रात देशात नेलं, त्या महादेवाच्या नंदीला तुम्ही कुणीही बैलगाडा मालक असतील, बैलगाडा शौकीन असतील, यांनी बैल म्हणू नका, तो महादेवाचा नंदी आहे. आणि ते आमच्या माणिक भाऊनी त्या दिवशी अंत्यविधीच्या टायमाला सांगितलं की हा बैल नाही तर हा महादेवाचा नंदी आहे आणि तो महादेवाचा नंदीचं दर्शन घेऊनच आपण महादेवाच्या दर्शनाला जातो. त्यामुळं आपण सगळ्यांनी आपण इथून पुढं बैलाला बैल न म्हणता महादेवाचा नंदी म्हणावं एवढीच विनंती करतो. आणि आपल्या सगळ्या बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीनांच्या वतीनं भाऊंना, माझ्या मोठ्या भावाला वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.